मुसळधार पावसाने जिंतूर-सेलू तालूक्याला झोडपले, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, जनजीवन झाले विस्कळीत. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता. अरबी समुद्रातील चक्रीवादळाच्या सक्रियतेमुळे राज्यभर पुन्हा पाऊस सक्रिय झाला असून मराठवाड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात शनिवारी रात्री 11 वाजेच्या सुमारापासून रविवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पाऊस सुरूच होता. तालुक्यातील नद्या नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. हवामान विभागाने परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा या अगोदरच दिलेला आहे. सेलू जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तसेच फळबाग व विविध पिकांचे अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा प्रकल्पाच्या येलदरी सिद्धेश्वर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ होत असल्यामुळे कोणत्याही क्षणी नदीपात्रात पाणी सोडण्यात येईल असा इशारा या अगोदरच देण्यात आलेला आहे. धरणातील पाण्याचा आवाका पाहता धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्णा प्रकल्पाच्या सिद्धेश्वर धरणातून कोणत्याही क्षणी पाणी पूर्णा नदीपात्रात सोडण्यात येण्याची कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता नदीकाठच्या परिसरातील गावांच्या लोकांनी सतर्क राहण्याचा व नदीपात्रात कोणीही उतरू नये, जनावरे वाहने सोडू नये किंवा कोणतीही जीवित व वित्तहानी होणार नाही याबाबत सर्व पूरप्रवण क्षेत्रातील गावांना सावधानतेचा इशारा पूर्णा पाटबंधारे विभागाकडून देण्यात आलेला आहे.
बाबा राज के साथ आज चित्तूर में पानी कितना हो रहा, बोल दे जल्दी.
ये पूरा इधर जल जा रहा पानी फ्लडिंग.
हाँ, पूरा भयानक, इससे भयानक जमजम का होगा.
बाबा राज के साथ.
आज तक बाबा राज के साथ रही
15 सेकंड का ना.
बहुत.